ओ पवनचे पप्पा, ऐका की.
काय झालं?
मला सर्दी झाली.
हा.
पण हे का नाही पवनला औषध दिलेली होती डॉक्टरांनी.
हा.
ती मी म्हणलं आता एक अर्धी घ्या, पण मला माहितच नाही यातलं कुठलं सर्दीचं कुठलं ते माहित नाही, मला कळना झाले. तुम्ही सांगा की एक जुलाबीच दिले आणि एक सर्दीच दिले, मग यातलं सर्दीचं औषध कुठलं आहे दाखवा ना मला.
हे सर्दीचं आहे पिवळं.
बरं, मी पिऊन येते हा, 2च मिनिट थांबा तुम्ही, आलेच मी.
हा या, चालते चालते.
पवनचे पप्पा हाय का तर की सर्दी तर जायची लांबच राहिली, पण वरनं एक्स्ट्रा अजून जुलाब लागली.
काय झालं? हा. हा.
काय भानगड केली तुम्ही?
बघू इकडं. अरे देवा, मला वाटतं जुलाबावरच औषध होतं का की?
तुम्हाला आधीच कळत नव्हतं तर म्हणायचं ना मला, मला कळत नाही म्हणून दुसरीकडे जा म्हणून डॉक्टरांकडे. मी डॉक्टरांकडे गेले असते कसले बरं झालं असतं. तुम्ही दोन्हीच्या दोन्ही वाटोळ करून ठेवलं.
अगं
आता मी सर्दीचं औषध पिते, नाहीतर आधी डॉक्टरांकडे जाते, नाहीतर परत दुसरं तापीचं औषध बिषध द्यायचा, परत मला ताप यायचा.
अगं अगं पवनची मम्मी, बघू इकडं.
काय बघता आता, व्हायचं ते होऊन गेलं ना, आता काय बघून उपयोग आहे?
आता बघितल्यावर माझ्या निदर्शनास आलं, ही दोन्ही खोकल्यावरची आहे ती औषधं. खरं.
अहो पवनचे पप्पा, एक ही जुलाबायचं आणि एक सर्दीचं आता माझ्या डोक्यात आले. त्यांनी दाखवलं होतं बाळाचं चित्र असलं की ती सर्दीचं आहे म्हणून.